आज आपण आहोत नेरळ या ठिकाणी आणि या ठिकाणी अ, अनेक बंगले असे आहेत की जे मातीचे आणि अ, दगडी कामाचे केलेले आहेत, सिमेंटचे आहेत आणि त्याच्यामध्येच एक युनिक अ, बंगला म्हणून आपण त्याच्याकडे पाहू शकतो, तो या ठिकाणचा अ, विला आहे. हा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आहे. जवळजवळ हे बांधकाम अ, अतिशय सुंदर वाटते. हे जुनी पुराणी आठवण येते. हीच आहे ती अ, सुरुवात या लॉनमध्ये जाण्याची. आणि पाहू शकतो आपण की हा किती सुंदर लॉन बांबूचा, याच्या आतमध्ये सुद्धा आपण अ, जाऊन पाहणार आहे की नेमकं कशा प्रकारे आणि किती सुंदर हा लॉन बनवलेला आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी अतिशय सुंदर आहे हे बांबूचं बांधकाम केलेलं आहे आणि खरोखरच राहण्यासाठी भरपूर मजा येणार आहे. आपल्या फॅमिलीला घेऊन नक्कीच या ठिकाणी एक भेट द्या, जेणेकरून जुन्या आठवणी लहान मुलांना म्हणजे बघता येईल किंवा जाणवता येईल. आणि असे लॉन कमी प्रमाणात आपल्याला बघायला मिळतात. जे ल- जुनी लोकं होती गाव गावच्या ठिकाणी जे घरं बांधायची त्याच प्रकारचा हा एक बांबूचा लॉन बांधलेला आहे. आणि तुम्ही खरंच नक्की येऊन या ठिकाणी भेट द्या, अतिशय सुंदर तुम्हाला वाटेल. धन्यवाद. हा जो विल्ला तुम्ही बांधलेला आहे हा पूर्णपणे बांबूचा, ही संकल्पना तुम्हाला कशी काय अ, म्हणजे आवडली किंवा आठवली?
आम्ही अ, मुंबईत राहणारे सगळे सिमेंटच्या बांधकामातून वैतागलेले होते. काहीतरी नवीन कॉन्सेप्ट म्हणून अ, खूप सारा रिसर्च करून आपण हा विला बांधलेला. हा बांबूचा विला आहे आणि याच्यातला प्रत्येक बांबू हा आसामवरनं आहे. हा इथला इथला बांबू नाही आहे, हा आसामवरचा बांबू आहे.
अच्छा, आणखी याच्यामध्ये अशा युनिक काय गोष्टी आहेत की ज्या आपल्या लोकांसाठी किंवा एक जुनं वातावरण निर्माण होईल अशा गोष्टी काय काय तुम्ही त्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत?
याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही बाहेरचं टेम्परेचर आणि घरातलं टेम्परेचर याच्यामध्ये दोन ते तीन डिग्रीचा नेहमीच तुम्हाला डिफरन्स भेटणार. म्हणजे बाहेर जरी ऊन जास्त असेल तरी आतमध्ये तुम्हाला गारवा वाटेल. याच्यामध्ये आपण फक्त बांबू यूज केलेला आहे, बाकी कुठलीच गोष्ट यूज केलेली नाही आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे बाकी सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, जसं बॅडमिंटन आहे, क्रिकेट आहे, डार्ट गेम्स आहेत आणि खूप साऱ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत सध्या तरी.
आणि तुम्हाला आणखीन काय काय याच्यामध्ये करायचं आहे किंवा अजून काय करू शकता?
एक स्विमिंग पूल आहे आपला, तो लवकरच इथे सेटअप होईल. मोठा स्विमिंग पूल असेल, तो लवकरच इथे सेटअप होणार आहे.
आणि याच्यामध्ये तुम्हाला काय अडीअडचणी आल्या किंवा कोणी काय मदत केली?
आई वडिलांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे जास्त काही अ, अडचणी आल्या नाहीत आणि मित्रांचा सहयोग नेहमीच होता.
अच्छा, हे तुमच्या शेजारी उभा आहे ते कोण अ, मित्र आहेत की?
हे दीपक अ, दीपक वाघमारे माझे खूप चांगले मित्र आहेत, त्यांचा सहयोग खूप होता.
आणि तुम्ही पब्लिकला कसं तुम्ही अ, म्हणजे या ठिकाणी येऊन त्या अ, गोष्टीचा आनंद घ्यावा की जुन्या परंपरेचा प्रमाणे तुम्ही बांबूचा लॉन बांधलेला आहे, लोकांना कसं काय तुम्ही अ, आव्हान कराल की तुम्ही येऊन या ठिकाणी?
नक्कीच इकडे येऊन तुम्ही एक एकदा तरी लाईफमध्ये एक एक्सपिरियन्स तरी घेतला पाहिजे आणि मला याची नक् गॅरंटी आहे की तुम्ही एकदा येणार तर परत नक्कीच येणार.
आणि ह्याच्या म्हणजे चार्जेस मिनिमम असेल की मॅक्झिमम असतील की लोकांना परवडणारे असेल, सामान्य लोकांना परवडणारे असतील, कशा प्रकारे असतील?
नक्कीच तुम्ही आमच्या नंबरवर फोन करा, लवकरच तुम्हाला अपडेट भेटेल याबद्दल.
धन्यवाद.
Thank you.